नमस्कार. अभिषेकच्यामुळे कोमल मुक्तावरती खूपच चिडलेली असते. कोमल मुक्ताला सांगत असते, मुक्ता वहिनी बस झालं, तुझं अति झालं. प्रत्येक वेळेला तू अतिरेकपणा केलास आणि प्रत्येक वेळेला मी तुझ्यावरती विश्वास ठेवत आले. खरं सांगायचं तर तू प्रत्येक वेळेला मला सांगत आलीस की अभिषेकवरती तुझा विश्वास आहे, पण नाही, तुला मात्र त्याला तोंडघशी पाडण्यातच इंटरेस्ट आहे. पण यापुढे जर का तू अभिषेकबद्दल काही बोललीस तर मात्र मी तुझ्याशी बोलणार नाही, तुझं काहीच ऐकून घेणार नाही. तेव्हा मुक्ता कोमलला बोलते, ठीक आहे कोमल, तुझं जर का तसंच म्हणणं असेल तर मला काहीच प्रॉब्लेम नाही, मला काहीच वाटणार नाही. मी फक्त तुझ्या भल्यासाठीच करत होते, पण तुला जर का त्यात तुझं भलंच दिसत नसेल, तुला असं वाटतंय की माझी चुकी आहे, तर ठीक आहे, माझी चुकी आहे, मी मान्य करते आणि मी माझी चुकी निस्तरायला सुद्धा तयार आहे. फक्त एकाच गोष्टीचं मला उत्तर दे, ते म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा तू माझ्यावर का विश्वास ठेवत नाहीयेस? तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल, पण तुझा मात्र माझ्यावरती विश्वासच नाही. तेव्हा कोमल काहीतरी बोलणार तेवढ्यात मिहीरचा फोन मुक्ताच्या मोबाईलवरती आलेला असतो आणि मिहीर मुक्ताला म्हणतो, मुक्ता वहिनी, मी सावनी आणि अभिषेकला एकत्र बघितलंय. सावनी अभिषेकशी काहीतरी बोलत होती. मुक्ता वहिनी, मी तुला सांगितलं होतं ही सावनी सुधारलेली नाही, पण तू मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवत नव्हतीस. आता विश्वास असेल तर त्या सावनीची शाळा घ्यायला पाहिजे. मी तुला एक प्लॅन सांगतो, त्या प्लॅनकडून तू तसं काहीतरी कर. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, बोल ना. तेव्हा लगेच मिहीर सांकेतिक भाषेमध्ये मुक्ताला सर्व काही प्लॅन सांगत असतो आणि मुक्ताला सुद्धा तो प्लॅन पटलेला असतो. तेव्हा मात्र मुक्ता खूपच खुश असते. इकडे सावनी घरात आलेली असते. त्याच वेळेला मुक्ता कोमलला म्हणते, कोमल, आता तू मला जे काही बोलली, जे काही माझ्याशी चुकीचं वागलीस त्याचं उत्तर मी तुला देईनच, पण आता मात्र मी तुला असं काही सत्य दाखवणार आहे ते बघितल्यानंतर कदाचित तुला धक्का बसेल, पण तुला ते सत्य मात्र पचवण्यासाठी मी मदत करेल. आणि ती कोमलचा हात धरते आणि कोमलला बाहेर आणते. सावनी नुकतीच घरात शिरलेली असते. सावनी घरात शिरल्यानंतर मुक्ता सावनीला बोलते, सावनी अहो इकडे या ना. तेव्हा सावनी मुक्ताजवळ येते आणि सावनी मुक्ताला म्हणते, मुक्ता अगं काय झालं, माझ्याशी काही काम होतं का? तेव्हा मुक्ता बोलते, हो, माझं तुमच्याशी खूप महत्वाचं काम आहे. तुम्ही कुणीकडे गेला होतात? अहो मगाचपासून मी तुम्हाला शोधत होते, पण तुम्ही मात्र कुठेच सापडत नव्हतात. बोला ना सावनी, कुठे होतात तुम्ही? तेव्हा सावनी बोलते, काही नाही ग, जरा बाजारपेठेत गेले होते. तेव्हा मुक्ता म्हणते, ऐकलं का सर्वांनी, सावनी बाजारपेठेत गेले होत्या.
पण बाजारपेठेत जाऊन सुद्धा सावनी खाली हातानेच परत आल्या. सावनीने काहीच त्यांच्यासोबत आणलं नाही. तेव्हा सावनी मुक्ताकडे बघत बसते आणि बोलते, काय झालं मुक्ता, मी काही चुकीचं वागलीये का? अगं बाजारपेठेत गेले होते ती अशीच फेरफटका मारण्यासाठी, घरात भाजी सगळी आहे म्हणून मी आणली नाही. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, सावनी अहो माझा मोबाईल स्विच ऑफ झालाय, जरा मला तुमचा मोबाईल द्या ना. तेव्हा सावनी बोलते, एक काम कर ना, तू सागरच्या मोबाईलवर ना फोन कर ना. तेव्हा मुक्ता बोलते, मी सांगितलं तेवढं करताय का? आणि सावनी मुक्ताच्या समोर एकदम गप्प बसलेली असते. मुक्ता सावनीच्या हातातून मोबाईल ओढून घेते आणि मुक्ता सावनीला बोलते, सावनी आता खरं काय ते होईल. आणि तिने सावनीच्या मोबाईलमध्ये अभिषेकचा नंबर बघितलेला असतो. अभिषेकचा नंबर पाहताच ती सागरला म्हणते, सागर बघितलं का, सावनीच्या मोबाईलमध्ये अभिषेकचा नंबर आहे. सावनीच्या, सावनी तर त्याला ओळखत सुद्धा नाही. तेव्हा सावनी बोलते, असं कसं बोलतेस तू मुक्ता, आता तर त्याचं लग्न आपल्या कोमलशी होणार आहे. मी स्वतः त्याच्याशी बोलले तेव्हा त्यांनीच मला नंबर दिला. तेव्हा लगेच सावनीला मुक्ता म्हणते, अच्छा अच्छा मग ठीक आहे तर, पण आता एक शब्दही तोंडातून काढायचा नाही. आणि मुक्ताने सावनीच्या मोबाईलवरून अभिषेकला फोन लावलेला असतो आणि मुक्ता अभिषेकशी बोलत असते. पण मुक्ता मात्र अजिबात तोंडातून एकही शब्द काढत नाही. तिकडून अभिषेक सावनीला बोलतो, हो सावनी बोला, काय झालं? अहो तुम्हाला तर सगळं पाहिजे होतं तसंच झालं. माझ्या बायकोनी येऊन तिथे जे पाहिजे होतं तेच तर बोललं. शेवटी अनुजा सुद्धा हुशार निघाली हा. सावनी बघितलं आज सर्वांसमोर त्या मुक्ताला चांगलंच तोंडघशी पाडलं, त्या मुक्ताची चांगलीच चांगलीच बोलती बंद केली आणि हेच तर मला पाहिजे होतं. तेव्हा लगेच सावनी बोलते, अरे गप्प बस ना अभिषेक, काय बोलतोयस तू? तेव्हा मुक्ता बोलते, थांबा थांबा जरा, काय आहे ना अभिषेक, सावनीने नाही हो तुमच्या मोबाईलवरून फोन लावलेला, खरं सांगायचं तर मी सावनीच्या मोबाईलवरून फोन लावलाय, जेणेकरून या सर्वांना तुमचा काळा चेहरा दाखवण्यासाठी. कोमल ऐकलंस का, ती जी होती ना अनुजा, ती तुझ्या अभिषेकचीच बायको होती बरे का. मी उगाचच तुझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करत नव्हते. खरं सांगायचं तर मला असं वाटत होतं की खरंच तुझ्या आयुष्याचं भलं व्हावं, तुझं आयुष्य एकदम सुखकर व्हावं, पण तू मात्र अशा पद्धतीने माझ्याशी बोलत होतीस की सर्व काही हातातून निसटल्यासारखं झालं. आता मात्र मी तुझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करणार नाही. माझंच चुकलं ग की मी तुझ्या लाईफमध्ये इंटरफेअर केलं. तेव्हा लगेच कोमल मुक्ताचे पाय धरते आणि मुक्ताला म्हणते, वहिनी मला माफ कर, माझं चुकलं, मी असं वागायला नको पा नको होतं, वहिनी प्लीज मला समजून घे ना. तेव्हा मुक्ता बोलते, मी तुझ्यावरती चिडलेलीच नाही, मुळात मी तुझ्यावरती का चिडेल? आणि तसंही कोमल, मी जसं मीही का माझी आहे ना तसं तुला मानते, त्यामुळे मी तुझ्या बाबतीत काही वाईट घडलेलं बघू शकत नाही आणि म्हणूनच माझे प्रयत्न चालू होते आणि म्हणूनच मी हे सर्व करत होते. पण तुला मात्र ते चुकीचंच वाटत होतं, त्याला मी काय करणार? पण एक गोष्ट मात्र नक्की सांगते हा कोमल, आयुष्याच्या कोणत्याही वाईट वळणावरती मी तुझ्या सोबत असेल. तेव्हा मात्र सागर बोलतो, आता त्या अभिषेकला मी सोडत नाही. आणि सागर तावा तावा तिथून निघालेला पाटपाट लक्की सुद्धा असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अभिषेक खूपच घाबरलेला असतो. तेवढ्यात मात्र सागर त्याच्या घरात शिरतो आणि अभिषेकला तूड तूड तुडवतो. अभिषेकचे आई वडील त्याला बाजूला करण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला सागर अभिषेकच्या आई वडिलांना बोलतो, तुम्हाला लाज नाही वाटली? तुमचा मुलगा एवढा नालायक आहे, एवढा स्वार्थी आहे, तो काही ना काहीतरी करत होता, पण तुम्ही मात्र त्याला पाठिंबा देत होतात. मला खरंच तुमच्या या कृत्याची आहे ना खूपच लाज वाटते. असं कसं काय वागू शकता तुम्ही? एखाद्याच्या मुलीशी कसं काय खेळू शकता? अहो ती तर अभिषेक मध्ये गुंतत चालली होती. अहो तुम्हाला कळतंय का तुम्ही कसं वागला ते? जरा तरी विचार करायचा की हो. तेव्हा लगेच अभिषेकचे आई वडील हात जोडतात आणि म्हणतात, मला माफ करा, पण प्लीज आमच्या मुलाला मारू नका. आमच्या मुलाने जे काही केलं ते सावनीच्या सांगण्यावरूनच केलं. इकडे इंद्राने मात्र सावनीचा सनसनीत थोबाड फोडलेलं असतं आणि सावनीला म्हटलेलं असतं, आताच्या आता तू माझ्या घरातून चालती हो आणि परत कधीच तुझं थोबाड मला दाखवू नकोस. तेव्हा मात्र सावनी खूपच घाबरते. त्यावेळेला सावनी म्हणते, मुक्ता प्लीज समजून घ्या. त्यावेळेला मुक्ता म्हणते, नाही, तुला खूप वेळा समजून घेतलं पण आता नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी सागरने मुक्ताला मुक्ताला सांगून सावनीला आणि अभिषेकला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.